जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर फायनली आपण त्याची वाट बघत होतो, ते वेळापत्रक आलेले आहे. तर वेळापत्रक बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे वेळापत्रक. बघा, कृषी अधिकारी, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियांत्रिकी कनिष्ठ अभियंता यांचे हे वेळापत्रक आलेले आहे, जे की नागपूर महानगरपालिका ज्यांनी फॉर्म भरला असेल, नागपूर महानगरपालिका कार्यालय. तर एक्झाम कधी होणार आहे मित्रांनो, ते आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि तुम्ही हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय दिलेलं आहे त्यांनी थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. हे बघा, चार तीन दोन हजार पंचवीसची ही लेटर आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर बघू शकता जाहिरात ही दिलेली आहे तेवीस बारा दोन हजार अनुषंगाने ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक व प्रवेशपत्र सूचना. तर सूचनामध्ये काय काय दिलेलं आहे मित्रांनो, आपण थोडक्यात बघणार आहोत. हे बघा, नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्रात जाहिरात ही दिलेली आहे, तेवीस बाराला आली होती. प्रसिद्ध करून अर्जधारक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना कळविण्यात येते की नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापना गट क संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षेचे दिनांक, शिफ्ट, वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे मी थोडक्यात सांगणारच आहे. हे बघा, वेळापत्रक कसे दिलेले आहे आपण बघणार आहोत. पोस्ट वाईज पदनाम दिलेले आहे बघा, इथं पदनाम काय काय आणि किती शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. आणि तुम्हाला जर हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. आपल्या टेलिग्रामची M P S C police target म्हणून आपलं इन्स्टा सॉरी टेलिग्राम चॅनल आहे, तिथं जाऊन तुम्हाला डाउनलोड हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे. तिथं मी लिंक टाकलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जॉईन करून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या मित्रांनो. तर चला आपण बघणार आहोत तर किती शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. वृक्ष अधिकारी तर वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक्झाम होणार आहे मित्रांनो, वीस तारखेनंतर. ठीक आहे, वीस तारखेला. त्याच्यानंतर कधी बॅच आहे, नऊ ते अकरा फर्स्ट शिफ्ट. त्याच्यानंतर एकच शिफ्टमध्ये होणार आहे वृक्ष अधिकारीची. क कनिष्ठ अभियंता विद्युत वीस तीन दोन हजार पंचवीस दुपारी एक ते तीन सेकंड शिफ्टमध्ये होणार मित्रांनो. त्याच्यानंतर त्याचीच कनिष्ठ अभियंता चोवीस तारखेला होणार आहे, चोवीस तीन दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते अकरा. तर असे टाईम टेबल दिलेले मित्रांनो, चोवीस तीनला होणार आहे. परत त्याच्यानंतर स्थापत्य अभियंत्रिकी कधी होणार आहे, सॉरी इथं स्थापत्य अभियंत्रिकी आहे, कनिष्ठ अभियंत्याची एकच आहे वीस तारखेला. हां, इथं बघा स्थापत्य इथपर्यंत आहे, ठीक आहे, पंचवीसपर्यंत आहे, थोडंसं मिस्टेक झालेली आहे. हे बघा, तर किती स्थापत्य अभियांत्रिकांची एक दोन तीन चार पाच पाच शिफ्टमध्ये एक्झाम संपणार मित्रांनो. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंत्याची सव्वीस सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला एक्झाम होणार आहे. नर्स परिचारिकाची सत्तावीस तारखेला एक्झाम होणार आहे मित्रांनो, शिफ्ट वाईज. ठीक आहे, त्याच्या खाली काय सूचना दिली आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. उपरोक्त पदाच्या ऑनलाईन पद्धतीने प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड नागपूर महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावर ह्या लिंक सतरा तीन दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर लिंक आपल्याला दिलेली मित्रांनो, मी टेलिग्राम चॅनलला लिंक टाकतोय, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जी नवीन नवीन अपडेट येईल तुमच्यासाठी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जे जे अपडेट येईल महानगरपालिकेची मी ते आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तसेच उमेदवारांनी वरील प्रमाणे लिंकवर ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, ते कसं पासवर्ड टाकायचं आहे मी सांगणारच मित्रांनो तुम्हाला. तर हे बघा, ॲडमिट कार्ड कधीपासून येणार आहे? सतरा तारखेपासून. आणि एक्झाम फर्स्ट एक्झाम कधी मित्रांनो? वीस तारखेला. तर तुम्ही सतरापासून ती डाउनलोड करण्यासाठी आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला तिथून लिंक भेटून जाईल आणि तिथून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि पुढील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. Thank you मित्रांनो.